विधानसभेत हादरवणारी मागणी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील तीन वर्षे चिमुकली यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर झालेल्या अमानुष अन्यायाविरोधात कार्यसम्राट आमदार सुहासन्ना कांदे यांनी हिवाळी अधिवेशनात लक्षवेधी सूचना मांडली थेट आणि ठाम मागणी नराधम आरोपी शेखर विजय खेरणार याला फाशीची शिक्षा द्या यज्ञा दुसानेला तात्काळ न्याय मिळावा आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी सभागृहात संतापाची लाट तीन वर्षाच्या बालिकेवर अन्याय म्हणजे संपूर्ण समाजावर हल्ला आमदार कांदे यांचा इशारा न्यायाला विलंब म्हणजे अन्याय सरकारने कठोरात कठोर पावले उचलावीत आता सर्वांच्या नजरात सरकारच्या निर्णयाकडे यज्ञा दुसानेला न्याय कधी संपादक विजय धामने नांदगाव लक्षवेधी क्रमांक तीन सुहास कांदेजी अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक तीन मंत्री महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय हा जो मी विषय मांडतोय सभागृहामध्ये अत्यंत संवेदनशील आहे अध्यक्ष महोदय सोळा सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मालेगाव गा, माले तालुक्यामध्ये डोंगराय गावामध्ये एका तीन वर्षाच्या चिमुरडीवर जिनी जग बघितलं नाही जिला योग्य काय अयोग्य काय माहीत नाही अशा मुलीचा तारेने गाळा आवळून शेखर उर्फ विजय खैरनार ह्या नाराधामाने त्या तिचा खून केला खून केल्यानंतर त्याला झाडा झुडपामध्ये तिला फेकून दिलं अध्यक्ष महोदय ज्या वेळेस ती बेपत्ता आहे म्हणून पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल झाला आणि ज्या वेळेस गुन्हा दाखल झाल्यानंतर अध्यक्ष मोदय पोलीस तपासाला आले तपासाला आल्यानंतर हा नराधम विजय करणार शेखर हा त्या पोलिसांबरोबर त्या मुलीला शोधायला झाडा झुडपांमध्ये आणि डोंगराळामध्ये आणि रानावनामध्ये फिरत होता अध्यक्ष महोदय त्या त्या मुलीचा मृतदेह तीन वर्षाच्या मुलीचा मृतदेह सापडला सापडल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब त्याच दिवशी ज्या दिवशी मृतदेह सापडला त्याच दिवशी त्या नराधामाला अटक केली तर बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक आणि उप अधीक्षक सिंधू साहेब मी दोघांचे अभिनंदन करेल की दोघांनी ताबडतोब त्या नराधामाला म्हणजेच त्या आरोपीला अटक केली अध्यक्ष महोदय अटक केल्यानंतर ज्या वेळेस माझी पत्नी अंजुम कांदे आणि मी आम्ही ज्यावेळेस त्या मुलीच्या आईला भेटायला गेलो तेवीस वर्षाची ती त्या मुलीची तीन वर्षाच्या मुलीची आई फक्त तेवीस वर्षाची तिने आत्महत्येचा तीन वेळा प्रयत्न केला अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते लोक जागणार आहे अध्यक्ष मोदय माझी आपल्याला नम्र विनंती आहे इथे जे सभासद जितके सदस्य जितके बसलेत मला वाटतं प्रत्येकाला बहीण किंवा मुलगी असेल अध्यक्ष मोदय तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार करायचा तिला तारेने आवळायचा तिचा खून करायचा झाडा झुडपामध्ये फेकून द्यायचं आणि वरतून ताट त्या गावामध्ये पोलिसांबरोबर फिरायचं अध्यक्ष मोदय मला असं वाटतं की कायद्याची भीती या राज्यात राहिली का नाही असा माझा खरा प्रश्न आहे अध्यक्ष मोदय मी आपल्याला नम्र विनंती करतो की ज्या त्यावेळेस ज्या मुलीला आणि त्या मुलीच्या बापाला ज्या वेळेस त्या मुली यज्ञाच्या मुलीला आणि मुलीच्या बापाला भेटलो त्यावेळेस त्यांची परिस्थिती मी या सभागृहामध्ये शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही इतकी वाईट परिस्थिती त्या परिस्थिती त्यांची झालेली होती अध्यक्ष मोदय मी आपल्याला खर तर असं म्हटलं पाहिजे कायद्यात बसत नाही परंतु ह्या नराधामाला जनतेच्या ताब्यात दिलं पाहिजे आणि याचा तर मुद्दा गाडला पाहिजे असं म्हटलं तर काही वावग ठरणार नाही परंतु अध्यक्ष महोदय माझी एकच मागणी आहे की जर ज्याला कायद्याची भीती नसेल अशा नराधामाला आपण ताबडतोब चांगला सरकारी वकील ज्याला वेळ असेल सरकारी वकील ज्याला वेळ असेल तो सरकारी वकील द्याल का ही केस फास्ट ट्रॅक मध्ये चालवाल का जो फास्ट ट्रॅकचा न्यायाधीश असेल ती महिला न्यायाधीश असेल का आणि माझ्या तीन वर्षाच्या चिमुरडीला माझ्या मुलीसारखी माझ्या बहिणीसारख्या चिमुरडीला न्याय मिळेल का आणि अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय आणि ज्या आमच्या बहिणी आहेत माता भगिनी आहेत यांच्यावर ह्या घटनेमुळे मालेगाव तालुक्यामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या मालेगाव तालुक्यात नाशिक जिल्ह्यामध्ये जळगाव उत्तर महाराष्ट्रामध्ये ज्या महिलांवर जी दस, दहशत पसरली ह्या दहशतीसाठी याला फाशीची शिक्षा होईल का आणि खास करून जे तुम्ही फास्ट ट्रॅक मध्ये चालवणार आहात मंत्री मोदय त्याला महिलाच न्यायाधीश द्या आणि फास्ट ट्रॅक मध्ये चालवा आणि ज्या जो आपल्याला द्यायचा आहे मी आदरणीय आदरणीय उज्ज्वल निकाम साहेबांचा मी आदर करतो सरकारी वकील तर दिलेत परंतु ते खासदार झालेत त्यांना बऱ्याच वेळा दिल्लीला जायला लागतं त्याच्यामुळे ही केस एक महिन्याच्या आत निकाल लागेल का आणि निकाल लागून त्याला फाशी मिळेल का कारण ज्या वेळेस मी बाळासाहेब पाटील अधीक्षक पोलीस अधीक्षक आणि सिंधू साहेबांशी बोललो त्यांच्याकडे सबळ पुरावे आहेत त्यामुळे मला असं वाटतं की याला फाशी होईल म्हणून अध्यक्ष महोदय तीनच प्रश्न आहे फास्ट ट्रॅक मध्ये चालेल का बाईला न्यायाधीश असेल का आणि एक महिन्याच्या आतमध्ये त्याचा निकाल लागेल का आणि ज्या वकिलाला सरकारी वकिलाला वेळ आहे महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध थांबाव महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध वकिलाला वेळ वकिला उत्तर दे आणि आमच्या पालकांना न्याय मिळेल का अशी माझी मागणी धन्यवाद अध्यक्ष मोदय मंत्री मोदय उत्तर दे सन्मान्य सदस्य सुहास कांदे यांनी डोंगराळे तालुका मालेगाव जिल्हा नाशिक तिची संवेदनशील घटना झाली याची विस्तृत माहिती या ठिकाणी दिली पोलीस प्रशासनाने देखील तातडीने याची दखल घेऊन सर्व्या कार्यवाया त्या ठिकाणी केल्या आणि आरोपीला न्यायालयीन कोठडी देखील आता एक बारा दोन हजार पंचवीस पासून आजपर्यंत न्यायालयीन कोठडीमध्ये त्या ठिकाणी आहे सदर प्रकरणामध्ये आजपर्यंत ज्यांनी उत्कृष्ट पद्धतीनं शासनाची बाजू न्यायालयात मांडले पार। ते ऍडव्होकेट उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी उपभोक्ता म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि या ठिकाणी सदर खटला जलद गतीने न्यायालय वर्ग करण्याबाबत महाप्रबंधक माननीय उच्च न्यायालय मुंबई यांना विधी व न्याय विभागाच्या वतीनं तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विनंती देखील करण्यात आलेली आहे आता आपली जी मागणी आहे की त्या ठिकाणी महिला न्यायाधीश असाव्या ही देखील आपली भावना त्या ठिकाणी विधी व न्याय विभागाच्या वतीनं कळवे आणि ते आणि त्याच पद्धतीनं खटला जलद पद्धतीनं आपण म्हंटल की एक महिन्याच्या आत शेवटी हा न्यायालयाचा अधिकार आहे आपण एवढी विनंती न्यायालयाला करू शकतो की लवकरात लवकर याच्यामध्ये त्या ठिकाणी दोषींवर कारवाई व्हावी अध्यक्ष महोदय हा थांबा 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 मंत्री महोदय थांबा हो समजत नाही मला मला असं वाटतं की हे पटलावर ठेवावं अध्यक्ष मोदय अध्यक्ष मंत्री साहेबांनी जे निवेदन केलं ते पटलावर ठेवावं जेणेकरून त्याची जे आम्हाला प्रत मिळेल कारण असं ज्या वेळेस आम्ही पोलीस अधीक्षकांकडे तपास केला त्या तपासांती असे निदर्शनास आले की असं कुठलंही काही झालेलं नाहीये त्यामुळे मी मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण जे निवेदन केलेलं आहे ते पटलावर ठेवावं धन्यवाद निश्चितपणे ही माहिती पटला हो अध्यक्ष महोदय सभागृहातल्या अनेक सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि गेल्या काही काळामध्ये लहान मुलींवरचा बलात्कार आणि खुनाचे प्रकार वाढले नक्की आणि त्यामध्ये पण त्यांना अरेस्ट होते तातडीने गृह विभाग पोलीस विभाग आपला अटक करतो परंतु ते तात्काळ त्यांना जी काही सजा झाली पाहिजे ती होत नसल्यामुळे गुन्हेगारांवर जो काय वचक बसला पाहिजे तो बसत नाही आणि म्हणून मुख्यमंत्री आम्ही चर्चा करून यामध्ये एकतर विशेष वकील तात्काळ देणं फास्ट ही केस चालवणं आणि टाईम बाउंडमध्ये त्याला अशा जर ज्या अतिशय अमानुषपणे अमानवीय घटना ते तर मी केलं होतं ना बाबा अमानवीय घटना ज्या आहेत माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा केसमध्ये स विशेष वकील लावून सगळी आपली एव्हिडन्स त्या ठिकाणी पुरावे गोळा सगळे आपण सादर करून त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी शासन पूर्णपणे या ठिकाणी प्रयत्न करेल आणि अशा गुन्हेगाराला कायमस्वरूपी धडा शिकावला पाहिजे आणि इतर गुन्हेगारांना त्याचा वचक बसला पाहिजे यासाठी शासन प्रयत्न करेल